राम राम मंडळी, काय मग बरं आहे नव? जगात भारी आम्ही कोल्हापुरी. कोल्हापुरी म्हटलं की तर्रीदार झणझणीत असा तांबडा पांढरा रस्सा डोळ्यापुढे येतो. मस्त एक एक वाटी रस्सा फुरकन प्यायचा, फार नाकातून डोळ्यातून पाणी यायला पाहिजे. झणझणीत तर्रीदार तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, मटण सुक्क आणि मटण खरडा कसं बनवायचं आणि त्याच्यासोबत मस्त असा इंद्रायणी तांदळाचा स्पेशल माझ्या पद्धतीचा मसाले भात. हा भात खूप फेमस आहे बरं का, पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण जगभरात प्रसिद्ध झालेली ही कोल्हापुरी थाळी. मेन म्हणजे पांढरा रस्सा कसा करायचा तो मी दाखवणार आहे. त्यासोबत माझ्या पद्धतीचा इंद्रायणी तांदळाचा स्पेशल मटणासोबत खायचा मसाले भात तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. हा भात खूप फेमस आहे बरं का. चला तर मंडळी, वेळ न घालवता करूया सुरुवात. सकाळी सकाळी पिशवी उचलली की निघायचं मटण आणायला. नळी मागून घ्यायची, त्याशिवाय मजा येत नाही खायला.
बाजारात.
घरी आल्यावर मटण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. आता मटण आपण शिजवून घेऊया. मटण आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये घालून छान असं परतून घेतला. स्वच्छ धुतलेलं मटण पाणी निथळून यामध्ये घालायचं आहे आणि 1 मिनिटभर छान असं परतून घ्यायचं.
मटणाला
जे अंगचं पाणी सुटतं ते पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. या प्रोसेसनी मटण आपलं टेस्टी होतं. त्यातलं पाणी आटवता आटवता त्यामध्ये एक चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आहे.
आपल्याला या मटणाच्या
यामध्ये हळद घालायची नाही. आता मटणाच्या सूपपासून आपल्याला पांढरा रस्सा करायचा आहे. त्यामुळे पांढरा रस्सा करायचा असेल तर मटण शिजवताना अजिबात हळद घालायचा नाही. मटण शिजवताना मटणाला जे सुटलेलं पाणी असतं ते पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे आटल्यानंतर मटणाला तेल सुटू लागतं, त्याच वेळेला आपल्याला पाणी घालायचं आहे गरम मटण शिजण्यासाठी. इथे मी एक पातेलं भरून कोमट पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला या मटणाच्या स्टॉकपासून पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा दोन्हीही बनवायचा आहे. त्यामुळे आपल्याला इथे मटणाचा स्टॉक भरपूर हवा आहे.
त्यासाठी कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि आता 5 शिट्ट्या आपल्याला द्यायच्या आहेत कुकरच्या, म्हणजे मटण आपलं छान शिजतं.
मी इथे पाणी भरपूर घातलेलं आहे.
तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे शिट्टी देऊ शकता.
आता आपण पांढऱ्या रस्स्याची तयारी करू आणि पांढरा रस्सा म्हटलं की पहिलं नारळाचं दूध हवं.
इथे
एक अख्ख्या नारळाचं दूध काढायचं आहे. पॅनमध्ये मी एक चमचा जिरं टाकलं, एक मोठा चमचा खसखस टाकलेला आहे. हलकंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, ह्याचा कलर बदलून द्यायचा नाही. सुरुवातीला तीळही टाकलं होतं, तीळही भाजून घेतलेलं आहे, तेही मी यामध्ये टाकत आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवत आहे. छान असा खमंग वास येईपर्यंत आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे, फक्त कलर बदलून द्यायचं नाही. बाजूला एका प्लेटमध्ये हे काढून ठेवलेलं आहे. जिरे, खसखस, तीळ आपलं छान असं खमंग भाजून झालेलं आहे. त्याच कढईमध्ये म्हणजे पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलं. 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. 2 कांदे मी उभे चिरले आणि कढईमध्ये टाकले. कढईमध्ये कांदा आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. अजिबात कलर बदलून द्यायचा नाही, मंद आचेवर छान असा परतून घ्यायचा आहे. मसाल्यांचे जरा जरी कलर बदलले किंवा करपले तर पूर्णपणे पांढऱ्या रस्स्याचा कलरही आपला बदलणार आहे. त्यामुळे मसाले किंवा कांदा भाजताना काळजी घेऊनच व्यवस्थित भाजावा. कांदा भाजतानाच मी लसूण आणि आलं टाकून भाजून घेते.
त्याचप्रमाणे ते 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं टाकलेलं आहे, ते छान असं भाजून घ्यायचं. 10 ते 12 काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याही यामध्ये टाकणार आहे आणि तेही छान हलकंसं भाजून घेणार आहे. काजूसोबत तुम्ही मगजबीचा पण वापर करू शकता या ठिकाणी. 1 मिनिटभर आपल्याला छान असं हलकंसं परतून झाल्यानंतर हे थंड होऊन द्यायचं आणि थंड झाल्यावर आता आपल्याला मिक्सरला हे छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. सेम कोल्हापुरी पद्धतीने पारंपरिक पद्धतीने बनवलेला पांढरा रस्स्याची रेसिपी आज तुम्हाला मी शेअर करत आहे. एका नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. खोबऱ्याचे बारीक तुकडे करून मिक्सरला छान असं थोडंसं पाणी घालून फिरवून घ्यायचं, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. दूध आपल्याला कापड्याने किंवा गाळणीने गाळून घ्यायचं आहे, छान असं मस्त दूध तयार होतं. अशा पद्धतीने एका नारळाचं दूध मी काढून घेतलेलं आहे. मग अशी भाजून घेतलेला कांदा, काजू, आलं, लसूण आणि तीळ, जिरे, खसखस एकत्र करून आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करायची अशी. अगदी थोड्याच पाण्याचा, 1-2 चमचे पाण्याचा वापर करून ही पेस्ट करून घेतलेली आहे मी. जास्त पाणी घालायचं नाही. पांढऱ्या रस्स्याची तर पूर्ण तयारी झाली आहे. आता मी मटण सुक्कं, तांबडा रस्सा आणि मटण खरड्याचं वाटण करून घेणार आहे. वाटण म्हणजे मसाला बरं का. तर या मसाल्यासाठी एका पॅनमध्ये मी 2 मोठ्या साईजचे 2 कांदे उभे चिरलेले टाकलेले आहेत. थोडंसं तेल टाकून छान असं भाजून घेत आहे. कांदा भाजतानाच 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये टाकणार आहे, तेही छान भाजून घ्यायचं आहे. मी खरं म्हणजे इथे खोबऱ्याचा वापर अजिबात करत नाही घरी मटण बनवताना, पण कोल्हापूर पद्धत आहे त्यामुळे थोडंसं मी खोबरं इथं ओलं घातलेलं आहे. काही जणी सुकं तर काही जणी ओलं खोबरं घालतात, प्रत्येकाची वेगळी पद्धत असते. 2 चमचे जिरे आणि 2 चमचे तीळ घातलेले आहेत, तेही त्यामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला खमंग. 1 इंच आलं बारीक कट करून टाकलेलं आहे, तेही छान यामध्ये परतून घ्यायचं आहे. मी इथे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणजे घरची बनवलेली कोल्हापुरी चटणी वापरत आहे, त्यामुळे इथे काहीच मी खडा मसाला टाकणार नाही.
तुम्ही
तुमच्या घरचा कोणताही कांदा लसूण मसाला वापरू शकता किंवा तुम्ही जर मिरची पावडर वापरत असाल तर या ठिकाणी
काही खडे मसाले घ्यायचे.
खडे मसाले किती व कोणते घ्यायचे खाली मी कॅप्शनमध्ये देणार आहे.
मिक्सरच्या जारमध्ये मी आता भरपूर अशी कोथिंबीर घेतलेल्या आहेत. कोथिंबीरच्या कोवळ्या काड्याही घेतलेल्या आहेत. कोथिंबीर मात्र भरपूर घ्यायची आहे आपल्याला. एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे आणि आता सगळा भाजलेला मसाला थंड झाल्यावर याच्यामध्ये मी टाकून मस्त असं मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहे. याच्यामध्ये पाण्याचा जरा देखील वापर करायचा नाही. टोमॅटोमध्ये आणि भाजलेल्या कांद्यामुळे आपल्याला पाण्याची गरज भासत नाही.
जर मसाल्यामध्ये पाणी लागत असेल तर अगदी 1-2 चमचे घालायला काहीच हरकत नाही, पण जास्त पाणी नको वापरू. बघू शकता मटण देखील आपलं छान असं शिजलेलं आहे. या मटणाच्या सूपपासून म्हणजेच मटणाच्या स्टॉकपासून आपल्याला पांढरा आणि तांबडा बनवायचा आहे आणि मटणापासून मटण सुके आणि मटण खरडा कसं बनवायचं ते मी दाखवणार आहे.
चला
तर मग पांढरा रस्सा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 चमचे तेल तर 1 चमचा मोठा तूप घेतलेला आहे. तुम्ही फक्त तेलात किंवा फक्त तुपातही करू शकता. तुपामुळे मस्त अशी चव येते आपल्या पांढऱ्या रस्स्याला. 2 तमालपत्र, 1 स्टार फूल, 2 हिरव्या मिरच्या तोंड उघडून टाकायचं आहे, म्हणजे छान फ्राय होतं.
एक मसाला वेलची, 4 ते 5 मिरी, 3-4 लवंग आणि थोडेसे अर्धा इंच दालचिनीचे तुकडे. तर एवढ्याच मसाल्यात खूप छान आपला रस्सा होतो. 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी सुक्या लाल मिरच्याही 2 टाकू शकता. मिनिटभर छान असं तेला तुपात परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण केलेले जे वाटण आहे, जो मसाला आहे यामध्ये टाकायचा आहे.
जिरे, तीळ, खसखस, कांदा, काजू आणि आलं लसूण घालून केलेली मगाशी पेस्ट ती यामध्ये घालायची आणि छान अशी 1 मिनिटभर परतून घ्यायची. आपण पेस्ट करायच्या आधी थोडं भाजूनच घेतलं होतं, तरीही तेलामध्ये असं जरा 1 मिनिटभर भाजून घ्यायचा, त्याचा कच्चा वास जाईपर्यंत. फक्त कलर बदलून द्यायचा नाही, मंद आचेवर ही सगळी प्रोसेस करायची आहे, नाहीतर आपल्या रस्साचाही कलर बदलू शकतो. पांढरा रस्सा म्हणजे पांढराच दिसायला पाहिजे ना. काय म्हणताय मंडळी, बरोबर आहे ना? हो बोला की काहीतरी, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग 1 मिनिटभर छान असं परतून घेतलं आहे तेल सुटेपर्यंत. आता यामध्ये मी मटणाचा स्टॉक घालणार आहे. मटणाचा स्टॉक घालून छान असं मिक्स करून घेतला. आता केलेल्या नारळाचं दूध यामध्ये घालणार आहे मी. इथे मी एका नारळाचं मस्त असं दूध काढून घेतलेलं आहे. नारळ मोठा होता, गुहागरी नारळ होता. सुरुवातीला मी तुम्हाला नारळ दाखवलाही होता. त्याच एका नारळाचं मस्त असं दूध काढून घेतलेलं आहे. त्याच नारळाचं दूध मी यामध्ये टाकणार आहे. मंडळी, बऱ्याच जणांचं एकच टेन्शन असतं की पांढरा रस्सा म्हणजे दूध फाटणार, म्हणून काही जणी रस्स्याला उकळीच काढत नाहीत. उकळी काढले की पूर्णपणे दूध फाटतं. या ठिकाणी मी मस्त अशी 1-2 मिनिटं गदगदून उकळी काढणार आहे. छान असा आपला रस्सा शिजला गेला की त्यातला पूर्ण मसाल्याचा अर्क रस्स्याला लागतो आणि रस्सा अजिबात फाटत नाही बरं का. उलट छान अशी रस्स्याला उकळी काढल्यामुळे जे आपण खडे मसाले घातले होते त्या मसाल्याचा स्वाद, त्या मसाल्याचा अर्क पूर्णपणे आपल्या रस्स्यामध्ये उतरतो, रस्साही तितकाच टेस्टीही बनतो.
आणि
जे तुम्हाला टेन्शन असतं की पांढरा रस्सा करताना फाटतो, ते टेन्शन मी आज तुमचं दूर करणार आहे. मी आत्तापर्यंत दाखवलेली रस्स्याची पूर्ण रेसिपी तुम्ही व्यवस्थित फॉलो केला तर तुमचाही रस्सा अजिबात फाटणार नाही. मगाशी जो मसाला होता तो छान असा आपण भाजून घेतला होता, म्हणजेच खडे मसाले टाकल्यानंतर आपण तीळ, जिरे, कांदा, काजूची जी पेस्ट टाकली ती व्यवस्थित भाजून घेतली होती. त्याच्यावर मटणाचा स्टॉक टाकलेला आहे, मग नंतर दूध टाकलेलं आहे. आणि अशा प्रोसेसमध्ये म्हणजे या टिप्स फॉलो करून जर रस्सा बनवला तर आपलं दूध अजिबात रस्स्यातलं फाटणार नाही. उलट रस्सा कधीही आपण असा गरम करूनही पिऊ शकतो गरमागरम. 2 ते 3 मिनिटं छान असा आपला रस्सा उकळून घेतला आहे. रस्स्याचा सगळा घरभर सुगंध दरवळला आहे.
मी
इकडे व्हिडिओ बनवतो आणि घरातून एकच आवाज येतोय, झालं का जेवण, झालं का जेवण, कारण त्यांना राहत नाहीये. त्यांचं असं झालं आहे की कधी एकदा वाटी घेतो आणि रस्सा पितोय. कारण आमच्या सासूबाईंना आणि आमच्या आहोंना हा पांढरा रस्सा खूपच आवडतो.
तो
अस्सल कोल्हापुरी पांढरा आपला तयार आहे. आता आपण तांबडा कसा करायचा ते पाहूया.
तांबड्या
त्यासाठी पातेल्यामध्ये 2 पळी तेल घातले. तर्री आणण्यासाठी जास्त तेल घालू नका, 2 पळी तेल बस होतंय. मगाशी आपण वाटण करून ठेवलं होतं मटण सुक्का आणि मटण तांबडा बनवण्यासाठी, ते यामध्ये मोठी एक पळी घातलेलं आहे, म्हणजे छोटे चमचे 4
म्हणजे मसाला तेलामध्ये छान असा 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापुरी चटणी आहे, 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा मटन मसाला, एव्हरेस्टचा मटन मसाला आहे, यामध्ये टाकला आणि 1 मिनिटभर छान असं तेल सुटेपर्यंत परत परतून घेतलं. परत मटणाचा सूप म्हणजे मटणाचा स्टॉक यामध्ये टाकायचा आहे.
आता
आपल्याला एक 5 ते 10 मिनिटं आमटी छान उकळून घ्यायची आहे. मटण शिजवताना आपण थोडं मीठ घातलं होतं, त्याच चवीनुसार इथे थोडंसं मीठ घालायचंही आहे.
त्यासाठी
मी साईडच्या शेगडीवर मी ठेवणार आहे आणि या शेगडीवर आता आपल्याला मटण सुक्कं बनवायचं आहे. मटण सुक्कं बनवण्यासाठी एक टोप घेतला आहे. टोपामध्ये 3 पळी तेल घेतलेलं आहे.
या
आमटीच्याच मोठ्या पळीने आपल्याला 1.5 पळी मसाला घालायचा आहे.
मसाला
मसाला मात्र आपल्याला तेलामध्ये छान असा 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. हा मसाला छान परतला गेला की त्याची चवही खूप छान लागते. त्यामधल्या लसूण आणि आल्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजे मटणाच्या सुक्याला आपला मसाल्यांचा कच्चा वास लागणार नाही आणि मटणाची ग्रेव्हीही खूप छान टेस्टी लागेल. मसाला आपला छान 1 मिनिटभर भाजून झालेला आहे. मस्त असं तेल सुटलं आहे. तर यामध्ये मी 2 मोठे चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणजे कोल्हापुरी घरची चटणी, 1 चमचा हळद, 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा मटन मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि छान असं 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत परत एकदा परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी मटण शिजवून घेतलेल्या फोडी टाकणार आहे. छान असं मऊ मटण शिजलेलं आहे. आता यामध्ये टाकायचं आणि 1 मिनिटभर आपल्याला छान असं हे फिरवून घ्यायचं. आणि आता आपल्याला थोडीशी ग्रेव्ही करायची आहे, त्यासाठी मी ते रस्सा घेतलेला आहे.
म्हणजे
तांबड्या रस्स्यातील 1-2 पळी मी यामध्ये रस्सा घातलेला आहे. आज मटणाच्या सुक्याला थोडी ग्रेव्ही करायची होती, त्यासाठी मी थोडंसं कोमट पाणीही घेतलेलं आहे. तुम्हाला जर मटणाच्या सुक्याला ग्रेव्ही नको असेल, एकदम ड्राय करायचं असेल तर यामध्ये पाण्याचा किंवा रस्स्याचा वापर करू नका. मंद आचेवर त्याच मसाल्यांमध्ये 1 मिनिटभर छान असं तेल सुटेपर्यंत मटणाला तुम्ही शिजवून घेऊ शकता. 1 चमचाभर मीठ घातलेलं आहे. मग अशी रश्श्याला आपण फोडणी घालून साईडच्या शेगडीवर रस्सा उकळण्यासाठी ठेवला होता मंद आचेवर, त्यालाही छान कड आला आहे. मटण सुक्यालाही छान उकळी आली आहे. आता 1 मिनिटभर असं छान असा मसाला शिजवून घ्यायचा आपल्याला.
मटणाचा तांबडा रस्सा आणि मटण सुक्कंही आपलं तयार आहे. अगदी कोल्हापूर पद्धतीचं आहे, त्याच मसाल्यांमध्ये आणि त्याच टेस्टी चवीचं आहे. कोल्हापूर असलं तरी प्रत्येकाची बनवण्याची पद्धत थोडीफार वेगळी असू शकते, पण अस्सल पारंपरिक पद्धतीने केलेलं हे मटण तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तांबडा पांढरा मटणाच्या सुक्याला म्हणजे ग्रेव्हीला छान असं तेल सुटलं आहे. मटण सुक्कं तयार आहे. बघू शकता इकडे तांबडाही आपला तयार आहे. अजून एक 5 मिनिटं आपल्याला तांबड्याला छान उकळून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथं मटण खरड्याच्या मसाल्याची तयार करून घेऊयात. इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची खूप तिखट आहे बरं का, म्हणून मी 4 घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात आवडतं तेवढ्या प्रमाणात तुम्ही मिरचीचा इथं कमी जास्त वापर करू शकता. भरपूर इथं कोथिंबीर घेतली आहे, कवळ्या देठासकट धुवून स्वच्छ घेतलेली आहे आणि पालकची 10 ते 12 पानं घेतलेली आहेत. असा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचंय, थोडंसं पाणी घालून.
तांबडा
आपला तयार आहे. बघू शकता मस्त तर्री आली आहे. तांबडा रस्सा झाला आहे, तो बाजूला काढून ठेवला आणि त्या शेगडीवर मी त्याच मसाल्याच्या पॅनमध्ये
म्हणजे आपण मगाशी मसाले भाजून घेतले त्याच पॅनमध्ये 3 पळी तेल घातलेलं आहे. मगाशी आपण सुक्याला वाटण केलं होतं त्यातलंच 2 चमचे वाटण मी ठेवलं होतं ते यामध्ये घातलं आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आणि आपण केलेलं वाटण आहे जे हिरवं वाटण म्हणजेच मिरची, लसूण, पालक आणि कोथिंबीर याचं वाटण केलं होतं मगाशी, तेच यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला 1 मिनिटभर छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं. खरं म्हणजे मटण खरडा करण्याची एक वेगवेगळी पद्धत असते आणि ती प्रत्येकाची वेगळी असते आणि मी तुम्हाला आज माझी जी पद्धत आहे मटण खरडा करण्याची ती तुम्हाला दाखवत आहे. या पद्धतीने पौष्टिक असा मटण खरडा खूप छान होतो, नक्की करून पहा, 2 घास जास्तच खाल. आणि पालक घातल्यामुळे तेवढी चवही छान येते, कलरही छान येतो आणि पालक किती पौष्टिक आहे तुम्हाला माहितीच आहे. आणि मी इथे कोणत्याही कलरचा वापर केला नाही बरं का, तरीही घरच्याच भाज्यांमध्ये छान असा कलर आणण्याचा प्रयत्न केला आहे. बघू शकता मटण खरड्याला छान असा कलर आला आहे ओरिजिनल. ते कोणत्याही आपण रंगाचा वापर केला नाही, मस्त असा ग्रीन कलर आला आहे, छान तेल सुटले आहे. आणि आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे 1 चमचा मीठ घालायचं आहे. आता ह्यामध्ये आपण मटण घालून घ्यायचं आहे. सगळं मटण मी शिजवलेलं यामध्ये घालणार आहे. मटण आणि मसाला 1 मिनिटभर छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. या सर्व मसाल्यांचा छान असा फ्लेवर मटणामध्ये उतरायला हवा, त्यासाठी 1 मिनिटभर आपण मटण छान असं
तेल सुटेपर्यंत मटण शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला 1 चमचाभर किचन किंग मसाला आणि 1 चमचा मटण मसाला घालायचा आहे.
सगळं असं छान मिक्स करून 1 मिनिटभर आपल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. छान असा आपला ग्रेव्ही मटण खरडा तयार आहे. मटण खरडा करण्याच्या 2 पद्धती आहेत माझ्या, त्यातली एक पद्धत मी तुम्हाला दाखवली आहे, दुसरी पद्धत मी लवकरच तुम्हाला दाखवेन. जर मटण खरडा करण्याची दुसरी पद्धत तुम्हाला जर लवकरच रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की रेसिपी शेअर करेल, मला तितकाच आनंदही होईल. आणि आज केलेली ही मटण खरड्याची रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हीही या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा, ट्राय केल्याशिवाय तुम्हाला ही चव कळणार नाही. हा मटण खरडा दिसायलाच एवढा सुरेख आणि सुंदर दिसतोय तर त्याची चव काय आहे हे तुम्ही मिस करू नका. मस्त असा कलरफुल झणझणीत मटण खरडा आपला तयार आहे आणि तितकाच पौष्टिक आहे. कोल्हापूर पद्धतीची पूर्ण आपली थाळी तयार आहे. त्यामध्ये मी माझ्या पद्धतीचा म्हणजे आमच्या इथं फेमस असणारा माझ्या पद्धतीचा आहे इंद्रायणी तुकड्याचा मसाले भात कसा करायचा, तोही मटणासोबत खायचा. त्यासाठी कुकरमध्ये मी 2 ते 3 पळी तेल घेतलेलं आहे, तूपही घालायचं आहे आणि यामध्ये मी 1 मिरची मोडून टाकलेली आहे, 2 तमालपत्र, 2 स्टारफूल, 1 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची, इंच दालचिनीचा तुकडा टाकला आणि 1 मोठा चमचा तूप टाकलेला आहे. 2 उभे चिरलेले कांदे यामध्ये टाकले. कांदे छान असे फ्राय करून घ्यायचेत आपल्याला. तेला तुपात कांदा आणि मसाले छान असं भाजून घ्यायचं आहे. कांदा लालसर होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. काही काजूचे काप टाकले आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तर काहीच हरकत नाही. 1 मोठा टोमॅटो, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं याची पेस्ट मी यामध्ये टाकणार आहे. तुम्ही आलं लसूण पेस्ट टाकून टोमॅटो चिरूनही टाकू शकता. कोणत्याही मसाले भाताला लसणाचा आणि आल्याचा कच्चा वास आला तर तो भात त्यामुळे
अजिबात चविष्ट लागत नाही. आलं लसूण आपल्याला कच्चा वास जाईपर्यंत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. चवीनुसार म्हणजे एक मोठा चमचा मीठ टाकलेला आहे आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
एक चमचाभर शहाजिरे टाकलेले आहेत.
आधीही या भाताची रेसिपी मी अपलोड केली आहे. आता माझे काही नवीन सबस्क्रायबर मंडळी आहेत त्यांच्यासाठी खास मी परत एकदा रेसिपी शेअर करत आहे. एक चमचा हळद आणि एक मोठा चमचा एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला वापरायचा आहे इथे. एक चमचा भरून बिर्याणी मसाला घातलेला आहे आणि आता स्वच्छ धुतलेला इंद्रायणी तुकडा मी एक ग्लास आणि एक ग्लास कोलम तुकडा असं तांदूळ मी मिक्समध्ये टाकत आहे. इंद्रायणी तुकड्याने सुगंधही छान येतो आणि भाताची टेस्ट एवढी सुंदर होते ना, काय सांगू तुम्हाला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मग सांगा. मी नेहमी इंद्रायणी तुकडाच वापरून भात करत असते, पण आज मला थोडा इंद्रायणी तुकड्याबरोबर कोलम तुकडाही घालायचा आहे. दोन्ही मिक्स घातले की भात आपला छान होतो. इंद्रायणी तुकडा नुसता वापरला की तो थोडा भात मऊ होतो. मटणाच्या रस्सासोबत मऊ भातच खूप छान लागतो, पण आज मला सळसळीत करायचा होता म्हणून मी थोडा कोलम तुकड्याचा वापर केला आहे. तांदूळ छान असं तेलातुपात भाजून घेतलं, त्याच्या दुप्पट पाणी घातलं आणि कुकरचं झाकण लावून एक शिट्टी काढली. भात आपला छान झाला आहे, बघू शकता पद्धतीने पूर्ण थाळी आपली तयार आहे.
तर
मंडळी, अस्सल मराठमोळी पारंपरिक पद्धतीने केलेली मस्त मराठमोळी मटण थाळी कोल्हापुरी, मस्त पांढऱ्या तांबड्याचा बुरका मारा.
आणि तीही
गरम चपातीसोबत किंवा भाकरीसोबत गरमागरम मटण सुक्कं, मटण खरडा सोबत खायचा मस्त असा इंद्रायणी तांदळाचा मसाले भात.
चला तर मंडळी,
रेसिपीला लाईक, सबस्क्राईब आणि नक्की शेअरही करा.